बरोबर ना शिंदे साहेब? आणि मग भोसले सर, त्याच्यामध्ये आपण क्रांतिकारक कार्य केलं असे आपणच आपली पाठ थोपटून घेतली. परंतु आताची जी अतिवृष्टी झाली आणि ते प्रचंड नुकसान मराठवाड्यामध्ये झालेलं आहे, याच्यामुळे जी काही सबंध मराठवाड्यात परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक तर ग्रामीण भागातले ज्यांचं नुकसान झालं ते सगळे शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण कामगार हे निराश झाले. त्यांना असं वाटतं की एवढं कष्ट करतो आपण, शेतामध्ये आपण राब राब राबतो, शेतकरी शेतमजूर राबतो, नांगरणी करतो, पेरणी करतो, त्याच्यावर घाम टाकतो आणि असं उभं आलेलं पीक जे आता आपल्याला काढून घेतल्यानंतर या श्रमाचं आपल्याला काहीतरी फळ मिळेल, हे काढून घेण्यासाठी आतुर असतो. त्यावेळेला अशी अतिवृष्टी होते आणि सगळं होत्याचं नव्हतं संपतं. आपल्या डोळ्यासमोर सगळं उद्ध्वस्त होताना पाहावं लागतं. आपली जमीन वाहून गेली, आपली पिकं नष्ट झाली, आपली जनावरं वाहून गेले, रस्त्याला खड्डे पडले, पूल तुटले, माणसं दगावली, जनावरं दगावली आणि जे सबंध आयुष्यभर कष्ट करून जे काही निर्माण करतो ते सगळं होत्याचं नव्हतं झालं. अशा परिस्थितीमध्ये सगळे ग्रामीण भागातली जनता ही अत्यंत निराश आहे. कोणी विचारायला तयार नाहीये. सरकारी यंत्रणा, मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले अधिकारी, ते स्थानिक पातळीवरचे सगळे कर्मचारी जे आहेत, अधिकारी आहेत, त्यांना याचं काही गांभीर्य नाही. माणसं आत्महत्या करतात तरी 3-3 दिवस कोणी जात नाही. माणसं उघड्यावर पडलेली आहेत, बसायला जागा नाही, प्यायला पाणी नाही. गोदावरीच्या काठावरची जी गावं पाण्यात बुडाली आहेत तिथल्या लोकांचा प्रश्न आहे पिण्याचं पाणी कुठून आणायचं, जनावरांना चारा कुठून द्यायचा, हे त्यांच्या समोरचे प्रश्न आहेत. औषधोपचार कशा पद्धतीने करायचा, रोगराई वाढते कसं काय करायचं, हे प्रश्न आहे. शेतमजुराच्या समोर जे काही घरातलं होतं ते सगळं वाहून गेले. दोन वेळचं अन्न कसं करायचं, कसं शिजवायचं, हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. ज्यांचं जनावरावर अवलंबून होतं ती जनावर वाहून गेलेली आहेत, मेलेली आहेत, त्यांच्या समोर तो प्रश्न आहे. त्या अतिवृष्टीमुळे जो काही सबंध हाहाकार माजलेला आहे, त्या सबंध परिस्थितीमध्ये सरकारने, मायबाप सरकारने जे पुढे यायला पाहिजे होतं, जी काही मदत करायला पाहिजे होती ती करताना कुठे महाराष्ट्रात दिसत नाही. आणि म्हणून लाल बावट्याच्या तिन्ही संघटना, kisan सभा, शेतमजूर युनियन, CITU, या तिन्ही संघटना एकत्र आहेत. आणि आपण ठरवलं की हे सरकार जे भांडवलदाराचं बटीक बनलेलं सरकार आहे, कॉर्पोरेट कंपन्यांचं बटीक बनलेलं सरकार, या सरकारला, बहिऱ्या सरकारला ऐकवायचं असेल तर भगतसिंगाच्या बाप ज्या पद्धतीने भगतसिंगानं सेंट्रल बॉम्ब मध्ये टाकला आणि आवाज मोठा केला, बाहेरांना ऐकवण्यासाठी त्यांनी आवाज मोठा केला, आणि त्याच पद्धतीने आज आपण निर्णय घेतला की कितीही विपरीत परिस्थिती असली, आपल्याला प्रवासाची अडचण आहे, मोठ्या संख्येने लोक संभाजीनगरमध्ये येऊ शकत नाही, आपल्याला जाणीव आहे, तरी पण जे लोक येतील त्यांनी आपण ह्या बहिऱ्या सरकारला ऐकवण्यासाठी एक दणदणीत टोला मारायचा हे लाल बावट्यांनी ठरवलं आणि तुम्ही सर्वजण याच्यामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल तुम्हा सर्वांना मी lal salam करतो, तुमचं अभिनंदन करतो. मित्र, त्याला संवेदना असतात, त्याला समजावून सांगता येतं, त्याला समजावून सांगण्याची पण गरज नाही. आईला सांगावं लागतं का मुलाचं दुःख सांगावं लागतं का? आई वडिलांना मुलाचं दुःख सांगावं लागतं का? आईचं दुःख मुलाला सांगावं लागतं का? नाही सांगावं लागतं. ते डोळ्यामध्ये लगेच दिसतं. पायामध्ये काटा टोचला तर हाताला सांगावं लागतं का तो काटा काढण्यासाठी तू प्रयत्न कर म्हणून? आपोआप होतं ते. मायबाप सरकारची भूमिका काय असायला पाहिजे? ती शरीर जसं एकत्रितपणे काम करतं तसं सरकार, प्रशासन आणि जनतेने एकत्रितपणे काम करायला पाहिजे. परंतु हे संवेदना नसलेलं सरकार आहे आणि संवेदना नसल्यामुळं आपल्यासमोर दुसरा कुठलाच मार्ग नाही. पोलिसांना वाटतं आपण काहीतरी करतो. आम्ही काय करतोय? आम्ही काही दगड मारला नाही, आम्ही काही कोणावर हल्ला केला नाही, आम्ही कोणाचं डोकं फोडलं नाही. आम्ही काय केलं की आम्ही फक्त या मराठवाड्यातल्या गोरगरीब जनतेचा, संकटात सापडलेल्या जनतेचा आवाज या मराठवाड्याच्या मुख्य अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. हा आमचा लोकशाही अधिकार आहे आणि जर तुम्ही सुधारला नाही तर याच्यापेक्षा जास्त पद्धतीने आम्ही करू, हे लाल बावट्याच्या वतीनं आम्ही आज इथं स्पष्टपणे सांगतो. तुम्हाला आम्ही संधी देतोय की गोरगरीब माणसं जे अडचणीत आहे, shetkari, कामगार, मजूर जो अडचणीत आहे, त्यांच्या दुःखाला जर तुम्ही काही साथ नाही घातली, त्यांना जर मदत नाही केली, त्यांना हे अडचणीतनं बाहेर काढण्यासाठी सरकारने मोकळ्या हाताने जर मदत नाही केली तर मग याच्यापेक्षा सुद्धा जास्त आंदोलन आम्हाला करावं लागेल. आणि मित्रांनो, तुम्ही पण लक्षात ठेवा, हे सरकार तुमच्यासाठी कामच करत नाही आहे. हे सरकार फक्त अदानी अंबानीसाठी काम करत आहे. आज सगळे 90% लोक अडचणीत आहेत. अत्यंत आनंदामध्ये, खुशीमध्ये असलेले कोण लोक आहेत? आपल्या राज्यातले सगळे मंत्री एकदम खुशीत आहेत. त्यांना दुष्काळ पडला तरी पैसे खायला मिळतात, अतिवृष्टी झाली तरी भ्रष्टाचार करायला मिळतो. कुठलंही संकट असलं की त्याच्यामध्ये त्यांची चांगली होते, कारण शासनाच्या पैशाची लूट करायची संधी त्यांना मिळते. त्यामुळे मंत्री आणि लोकप्रतिनिधी, मंत्री आणि राजकीय नेते यांना काही अडचण नाही आहे, ते मजेत आहे.
त्यांची प्रगती होत चाललेली आहे, ते पैसे कमवत राहिलेले आहेत, त्यांचं काही वाईट होत नाही, त्यामुळे ते खुशीत आहे, सुखात आहे. दुसरे अधिकारी वर्ग, हा जो क्लास 1 क्लास 2 अधिकारी आहेत, जे मंत्रालयामध्ये बसतात, वरिष्ठ पातळीवर बसतात, त्यांचं काही नुकसान नाही, त्यांची टक्केवारी चालू आहे, त्यांचा भ्रष्टाचार चालू आहे, त्यांना भरपूर पगार मिळतोय, काही प्रॉब्लेम. ही नोकरशाही, त्या नोकरशाहीला काही त्रास नाही. तिसरा जो गट आहे तो संबंधित ठेकेदार मंडळी, ग्रामीण भागातले आणि शहरातले मोठमोठे ठेकेदार आहेत, त्या ठेकेदारांना काही त्रास नाही, ते भरपूर पैसे कमवत आहेत, 50-50 हजार कोटी रुपयाची कामं चालू आहेत, यंत्राच्या मदतीने करतात आहे, अर्धा पैसा खर्च करतात, अर्धा पैसा लुटतात आहे. हे ठेकेदार सगळे मजेत चाललेले आहेत. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये हे जे काय अजितदादाची congress असेल किंवा एकनाथ शिंदेची shivsena असेल किंवा ही भारतीय जनता पार्टी असेल, हे राजकीय पक्ष नाही आहेत, हे ठेकेदारांच्या टोळ्या झालेल्या आहेत. दिल्लीपासून गल्लीपर्यंत हे ठेकेदार जे एकत्र आहेत, हे ठेकेदारांच्या टोळ्यांना त्यांनी राजकीय पक्षाचं नाव दिलंय आणि महाराष्ट्राची लूट करण्याचं ते काम करतात. त्यामुळे तुमच्या दुःखाबद्दल, तुमच्या डोळ्यातल्या अश्रूबद्दल त्यांना करव येण्याचं काही कारण नाही, ते येणार नाही आहे. ते म्हणतात जेवढं संकट निर्माण होईल तेवढं आपल्याला उघड पांढरं करता येईल अशी त्यांची भूमिका आहे. आणि मग आपल्याला हे ओळखून घ्यावं लागतं, जे comrade मारुती खंदारे यांनी सांगितलं की आपल्या सगळ्या श्रमिकाला एकत्र यावं. शहरातला कामगार असेल, ग्रामीण भागातला कामगार असेल, शेतावर राबणारा शेतमजूर असेल, शेतावर काम करणारा शेतकरी असेल, हे जे वर्ग आहेत, ह्या वर्गाने एकत्र यावं लागेल. लाल बावट्याची हीच भूमिका आहे की जोपर्यंत संपत्ती निर्माण करणारे वर्ग, ज्यांचं शोषण होतं हे वर्ग एकत्र येत नाही, तोपर्यंत आपण सरकारच्या धोरणामध्ये बदल करू शकत नाही. आणि म्हणून एकत्र आणण्यासाठी या संबंध आंदोलन आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्यवस्थित चर्चा झालेली आहे. प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी त्यांच्या चौकटीतली कामं करण्याचा शब्द दिलेला आहे. परंतु माझं तुम्हाला सांगणं आहे, इथल्या अधिकाऱ्यांनी शब्द दिला म्हणजे खाली काही होईल असं नाही आहे. तहसीलच्या पातळीवर, जिल्ह्याच्या पातळीवर आपल्या तिन्ही संघटनांच्या नेत्यांनी एकत्र बसलं पाहिजे. जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यातल्या परिस्थितीचा बारीक अभ्यास केला पाहिजे. कुठल्या गावामध्ये नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे बरोबर होतात की नाही, कोण माणसं संकटात आहे त्यांना धीर देण्याचं काम लाल बावट्याच्या कार्यकर्त्यांनी, तिन्ही संघटनांनी गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये जाऊन करण्याची आवश्यकता आहे. संकट काळामध्ये ज्यावेळेला आपण लोकांचे अश्रू पुसायला जातो, त्यातून जो आपले बांधव बांधव म्हणून जी काही भावना निर्माण होते त्याच्या आधारावर खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार वर्गाची एकजूट होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाने विनंती करणार आहे की तालुक्याच्या ठिकाणी ताबडतोब तिन्ही संघटनांचे कार्यकर्ते मिटिंग करा, सबंध तालुक्याचा अभ्यास करा, गावागावच्या प्रश्नाचा अभ्यास करा, त्याचं सविस्तर असं निवेदन तयार करा, तहसीलदार आणि बीडीओला द्या, त्यांना मुदत द्या, 10-12 दिवसामध्ये तुम्ही याच्यावर कारवाई केली पाहिजे. जर कारवाई केली नाही तर डिव्हिजनल कमिशनरचा ऑफिस जर आम्ही फोडू शकतो तर तहसीलदारला खुर्चीतून बाहेर फेकण्याची ताकद सुद्धा लाल बावट्याच्या कार्यकर्त्याचा हा इशारा त्यांना देऊन टाका. त्यामुळे तालुक्याच्या पातळीवर आंदोलन झालं पाहिजे. तालुका जर हालत नसेल तर जिल्ह्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसा.
एक लांब पल्ल्याचा कार्यक्रम आपल्याला ठरवला पाहिजे. जिल्ह्याच्या पातळीवर जे तालुक्यामध्ये काम होत नाहीये, ज्या तालुक्यामध्ये मदत केलेली नाहीये, ज्या तालुक्यामध्ये पंचनामे झालेले नाहीये, शेतकरी शेतपुत्रांना आधार दिलेला नाही, दिलासा दिलेला नाही, अशा सगळे प्रश्न घेऊन जिल्हाधिकारी कचेरीवर हल्लाबोल करण्याचा कार्यक्रम हा पुढच्या काळामध्ये आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून आपल्याला हे सगळ्या, आणि तिसरा जो टप्पा असेल तो मुंबईला धडक देण्याचा किंवा नागपूरला हिवाळी अधिवेशनावर धडक देण्याचा टप्पा असेल. राज्य स्तरावर चर्चा होईल, परंतु आपण इथल्या पालकमंत्र्यांना, तुमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना, तुमच्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही सांगा की तुम्ही जर आमच्या प्रश्नामध्ये लक्ष दहशत निर्माण झाली पाहिजे. दोस्तांना चळवळीचा अर्थ भाषण आणि निदर्शनं नाही आहेत. चळवळीचा अर्थ काय असतो? ज्याच्या विरुद्ध आपण कृती करतो त्याच्यासाठी धडकी भरली पाहिजे आणि ज्याच्यासाठी कृती करतो त्याला न्याय मिळाला पाहिजे. हे चळवळ, त्याला आपण चळवळ म्हणतो, त्याला ॲजिटेशन म्हणतो, त्याला संघर्ष म्हणतो. आणि म्हणून या पद्धतीची कृती, या पद्धतीचं नियोजन, 100 लोक असतील, 200 लोक असतील, 300 लोक असतील, हजारो लोक असतील, या पद्धतीचं नियोजन तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर झालं पाहिजे. आणि त्यानंतर राज्य स्तरावरचा आंदोलनाचा कार्यक्रम निश्चितपणे आपण सगळे बसून करू. आपल्याला मुख्यमंत्र्यांना आणि अर्थमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगायचंय, पालकमंत्र्यांना सांगायचंय की आम्ही आता गप्प बसणार नाही, आम्ही टाचा घासून मरणार नाही, आम्ही तुमची दादागिरी चालू देणार नाही, तुमचं जे काही लूट आहे, सबंध जनतेची लूट तुम्ही करतात ती चालू देणार नाही. आम्ही मंत्रालयामध्ये फक्त आता आझाद मैदानात येणार नाही, तर मंत्रालयाचा दरवाजा तोडून मुख्यमंत्र्याच्या दालनापर्यंत घुसण्याची ताकद आम्ही निर्माण करू, हा स्पष्टपणे इशारा आपल्याला त्यांना दिला पाहिजे. मित्रांनो, शेवटचा मुद्दा मला सांगायचा आहे, तो मुद्दा आहे की शेतमजूर युनियन, CITU आणि किसान सभेचे जे गाव पातळीवरचे, वस्ती पातळीवरचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये हे गंभीरपणे तुम्ही घ्या, याच्याच आधारे आपण पुढे जाणार आहे. गाव पातळीवर, वस्ती पातळीवर तिन्ही संघटनांच्या समन्वय समित्या झाल्या पाहिजेत. तिन्ही संघटनांचे कार्यकर्ते एकत्र आले पाहिजेत. एकत्र येऊन खऱ्या अर्थानं त्या गावाचं, वस्तीचं, तालुक्याचं नेतृत्व करण्याची क्षमता आणि उद्देश आपण आपल्या मनामध्ये ठेवला पाहिजे. हे खालच्या पातळीवरचे तिन्ही संघटनांची एकजूट त्या उद्याचा maharashtra बदलण्यासाठीची पायाभरणी असणार आहे, हे आपण लक्षात ठेवा. आणि पुढच्या काळामध्ये लाल बावटा जिथं असेल तिथे कोणाच्या डोळ्यामध्ये अश्रू येता कामा नये, कोणावर अन्याय होता कामा नये. एकटा असेल तर एकटा लढेल, हजारो लोक असतील तर हजारो लोकांना घेऊन लढेल. अशा पद्धतीची जिद्द आणि ईर्ष्या आपण लोकांमध्ये निर्माण करूया. महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीपाठी हे congress, हे राष्ट्रवादी, हा अजितदादा पवार, हा एकनाथ शिंदे, हा देवेंद्र फडणवीस हे कोणी राहणार नाही. या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेचा तारणहार आणि खऱ्या अर्थानं जर सहानुभूतीदार आणि पाठीराखा कोण असेल तर हा लाल बावटा आहे. हे एका काळामध्ये आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे आणि त्या दृष्टीने कामाला लागायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो आणि lal salam करतो. धन्यवाद.